नमस्कार मंडळी, पुन्हा एकदा स्वागत करतो तुमचं आपल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. आज चौधरवाडी येथे श्रावण केसरी भव्य दिव्य ओपनचं मैदान संपन्न होत आहे. या मैदानाचं लाईव्ह प्रक्षेपण आहे शर्यत अड्डा या चॅनलवरती. आणि आजच्या मैदानात बकासूर पळणार का? तर मित्रांनो, काल शर्यत अड्डा या चॅनलवरती या गटाचे लाईव्ह लॉट झालेत. त्याच्यामध्ये मोहिल शेठ धुमाळ यांच्या नावाने दोन चिठ्ठ्या मित्रांनो निघाल्या आहेत. त्याच्यामुळे या गटात आपला बकासूर, साम्राज्य किंवा विराट या तीन नंदींपैकी एक नंदी पळताना दिसू शकतो. आणि मित्रांनो, आज बकासूरसुद्धा पळण्याची शक्यता आहे. तर मोहिल शेठ धुमाळ यांच्या नावाने नक्की कोणत्या गटात चिठ्ठी आहे? तर पहिली चिठ्ठी आहे गट क्रमांक 15मध्ये तास क्रमांक 9वरती, तर दुसरी चिठ्ठी आहे गट क्रमांक 53मध्ये तास क्रमांक 8वरती. तर मित्रांनो, या दोन चिठ्ठ्या आहेत मित्रांनो मोहिल शेठ धुमाळ यांच्या नावाने. त्याच्यानंतर अमित शेठ भांडले, चिमण्याच्या नावाने मित्रांनो चिठ्ठी आहे गट क्रमांक 9मध्ये तास क्रमांक 9वरती. या गटामध्ये त्यांच्या दावणीतील शंभू, वादळ, चिमण्या वाटत नाही मित्रांनो आज पळेल, कारण चिमण्या आरामावरती असेल. त्याच्यामुळे वादळ आणि वादळ किंवा शंभू, कळंबीचा शंभू हे नंदी आपलं या गटात पळताना दिसतील. त्याच्यानंतर वेगाचा शेवट सर्जा नक्की कोणत्या गटात? तर गट क्रमांक 3मध्ये तास क्रमांक 3वरती सर्जाच्या नावाने चिठ्ठी निघाली आहे. तर कशी वाटली व्हिडिओ नक्की सांगा. व्हिडिओ आवडली असेल तर नक्की व्हिडिओ लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. आज चोराड्याचं सुद्धा मित्रांनो एक आदत एक बैल हे सुद्धा चांगलं मैदान आहे. त्या मैदानात देखील आपला टॉपचे नंदी दिसतील. धन्यवाद, भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. पुन्हा एकदा बकासूरचा गट सांगतो. पहिला गट, पहिली चिठ्ठी आहे गट क्रमांक 15मध्ये तास क्रमांक 9वरती, तर दुसरी चिठ्ठी आहे गट क्रमांक 53मध्ये तास क्रमांक 8वरती. धन्यवाद मित्रांनो.